जाईल. दळणवळण असेल, जे संदेशवहन असेल, या सर्व प्रक्रिया ठप्प होऊन जातील. त्याला एक प्रश्न केला, तिथं गेल्यानंतर तुझी मुलाखत ही कोणत्या शास्त्रज्ञाशी झाली होती?
S Shankaran. Doctor S Shankaran हे एक चांद्रयान 2चे हेड होते.
चांद्रयान 2चे हेड, त्यांच्याशी तर त्याने गप्पा मारल्यात. विशेषतः त्याच्याबरोबर इतर जे मुलं होती सर्व पुढे निघून गेलेत, मात्र हा एकटा मागे राहिला आणि शास्त्रज्ञांना काही ना काहीतरी तो प्रश्न विचारत राहिला. जसं महाराज सयाजीराव गायकवाड आणि त्यांची दोन भावंड बडोद्याला गेले, सर्व राजवाडा पाहून ते आवाज झाले, तिकडे तिकडे पाहत होते, मात्र हा गोपाळ तिथं ऐटीत बसला होता, त्याला काहीच वाटलं नाही. अगदी तशी स्थिती होती. आणि शेवटी त्यांनी तुला काय सांगितलं त्या शास्त्रज्ञांनी?
की तू मला आता जास्त प्रश्न करू नको, तू खूप प्रश्न विचारतो.
तू खूप प्रश्न विचारत आहे, म्हणजे त्याच्या मनातील सर्व शंका असतील, या शंकांचं निरसन करून घेतलं. आणि अजून एक वाक्य तू मला बोलला, तू मोठा होशील, बरोबर आहे ना?
हो.
असं. आणि त्यांनी तर त्या शुभेच्छा दिल्या. आता परत तो पुढे म्हैसूरचा राजवाडा पाहण्यासाठी गेला होता.
हो.
आणि त्यावेळेस त्यांचं जेवण सुरू होतं आणि त्यांनाही काही प्रश्न केले. म्हणजे इतका प्रश्नांचा भडीमार केला आणि त्याच्या सर्व शंकांचं निरसन करून घेतलं. भूषणला मी पुढील वाटचालीसाठी संस्थेमार्फत आणि विद्यालयामार्फत मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद दादा. भूषणशी बोलताना काल भूषण असं म्हणाला होता की सर, त्याचाच टोन सांगतो मी, सर मी कुठल्याही वर्गात बसू द्यावं म्हणे, मला काही अडचण नाही म्हणे, मला इतक्या बेकार सवलती आहेत ना म्हणे, माझ्याकडे सगळे CO, शिक्षणाधिकारी वगैरे सगळ्यांचे नंबर आहेत म्हणे, ते मला फोन करतात आणि ते विचारतात भूषण काही अडचण आहे का. इतकी पोहोच असणारा हा विद्यार्थी आहे जिल्हा परिषदेचा. तुम्ही आतापर्यंत भूषण कुठे क्लासला, कोचिंगला, ट्युशनला गेला बेटा?
नाही.
हे बघा, मी तिथे जाऊन तुमचं भलं होत नाही असं मला म्हणायचं नाहीये, पण स्वयं अध्ययनाने आणि स्वयंशिस्तीने माणूस यशाचं शिखर गाठू शकतो याचं छोटंसं उदाहरण भूषणच्या निमित्ताने. मोने सर आणि गोसावी सर, सूर्यवंशी मॅडम, आम्ही विचारलेल्या प्रश्नांपैकी एखादा प्रश्न राहून गेला तर तो तुम्ही विचारावा अशी मी विनंती करतो.
भूषण, इयत्ता पहिली ते सातवी कोणत्याही दोन आवडत्या शिक्षकांची नावे सांग आणि ते का आवडतात?
शेवाळीच्या RK Thackeray म्हणून होते आणि दुसरे कासाराचे NS Desale म्हणून होते. तर ज्या RK Thackeray आहेत सर, तर त्या मला पहिलीपासून होत्या. तर त्या म्हणजे मी ना पहिलीमध्ये यायला खूप घाबरायचो. तर आहे ना, त्यांनी सगळं म्हणजे माझं पूर्ण घरी येऊन रिव्हिजन घेतलं आहे माझं आणि जवळजवळ दुसरीपर्यंत त्यांनी सगळी तयारी करून घेतली माझी. आणि त्यावेळेस मी इतका घाबरायचो की मी इथे आलोही नसतो त्यांच्यामुळे मी आज. म्हणजे सगळी भीती घालवली त्यांनी मनातली. आणि NS Desale विज्ञानाला होतं आम्हाला सहावी सातवीला, तर त्यांनी आम्हाला म्हणजे विज्ञान विषय इतका सोपा करून शिकवला. आणि इस्रो सर म्हणजे अभ्यासक्रमातलीच आहे पण ऑनलाईन होती. तर ना ही शाळेत कोणालाच माहिती नव्हती. आम्ही गुपचूपपणे रजिस्ट्रेशन केलं होतं. तर रजिस्ट्रेशन झालं, पण मुख्याध्यापकांना सांगायचं कसं बुवा आता. मग थोडा विचार केला, म्हटलं सर आपण जाऊ म्हटलं दोघं जण. म्हणे मी काय, मग आहे ना आम्ही गेलो. सर म्हटलं एक असं असं रजिस्ट्रेशन झालंय. मग सर म्हणे परीक्षा कुठे आहे म्हणे, म्हटलं न्यू इंग्लिशला. तर सर म्हणे आता करू म्हणे विचार, दोन एक तासाने परत बोलवलं. ठीक आहे म्हणे, चालेल म्हणे, जा म्हणे तुम्ही. मग आम्ही गाडी करून गेलो. आम्हाला काय वाटत होतं की परीक्षा झाली असेल, कारण आम्हाला वेळ गेला होता. पण आलो एवढं बरं की परीक्षा थांबली होती. तर परीक्षाही झाली आणि जवळजवळ 2-1 महिन्याने रिझल्टही सांगितलं त्यांनी. म्हणून हे दोन शिक्षक मला आवडतात.
दोन्ही शिक्षकांचं आपण मनपूर्वक अभिनंदन पण करूया. मी सगळ्यांना गोसावी सरांना एक प्रश्न आहे, ते विचारतील.
विद्यार्थी मित्रांनो, आपली शाळा 84 वर्षांची ब्रँड आहे आणि आपल्याकडे हा असा अतिशय प्रश्न करणारा विद्यार्थी आपल्याकडे आलेला आहे. चांगली गोष्ट आहे. हे तुमच्यासमोर जे सादरीकरण केलं, तुम्ही प्रत्येक गोष्टीत तुम्हाला निर्माण झालेला प्रश्न याच्यासारखा तुम्ही आम्हा सर्वांना विचारला पाहिजे. तुमचं शंकेचं निरसन झालं पाहिजे, हा त्या पाठीमागचा पहिला भाग. दुसरी गोष्ट, प्रत्येक पालक येऊन आम्हाला सांगत असतो, आमची तुकडी बदलून द्या, आम्हाला सेमी इंग्रजीतच पाहिजे, ईमध्येच पाहिजे. दर दिवशी मुख्याध्यापकांना भेटायला अनेक पालक येतात आणि आमचाही बराच वेळ घेऊन जात असतात. त्याला मात्र तो एवढ्या इस्रोमध्ये जाऊन आला, बऱ्याचशा कुतूहलाच्या गोष्टी त्याला ज्ञात आहेत, करून आला, माहिती करून आला. पण आपण मात्र या स्पर्धेच्या माध्यमातून विज्ञान प्रदर्शनात किंवा इन्स्पायर अवॉर्डमध्ये प्रत्येक ठिकाणी याला तर संधी देऊच, पण त्याबरोबर तुम्ही सुद्धा ती संधी घेतली गेली पाहिजे. चालेल ना?
हो.
तू पण घेशील?
हो.
तुला सेमी का घ्यावंसं वाटलं नाही?
सर, मी आधी मराठी मीडियमला होतो, बरोबर?
हो.
तर म्हटलं मराठीच घेतलेलं बरं.
मग तुला सेमी घेतलं तर तू करशील?
हो.
करूया आपण प्रयत्न. पण अभ्यास केला पाहिजे. प्रत्येक स्पर्धा परीक्षेला तू आठवीला आलाय आमच्याकडे नशिबाने. स्कॉलरशिपची परीक्षा असेल, त्याचबरोबर NMMS राष्ट्रीय आर्थिकदृष्ट्या शिष्यवृत्ती परीक्षा, त्याच्यात सुद्धा तुला सहभागी होता येईल. चित्रकला स्पर्धेत घेता येईल. NCCमध्ये आता तू बसशील की नाही ते आता सरांना विचारूया, पण ज्या ज्या गोष्टीत तुला नाविन्यपूर्णतेने भाग घेता येईल त्याच्यात जरूर भाग घे. काही अडचण आली, अधिकारीच नाही तर आम्ही विद्यालयाचे प्रशासनातली सगळी माणसं तुझ्या मदतीसाठी नक्कीच उपलब्ध असू. धन्यवाद.
बागुल सर पण प्रश्न विचारताय.
भूषणला एक प्रश्न असा आहे, तू म्हटलास की क्लास वगैरे नाही आहे. आमच्या म्हणजे आपल्या विद्यार्थ्यांसाठी एक फायदा असा घेता येईल की अभ्यासाची तयारी कशा पद्धतीने करतो, तुझं टायमिंग काय किंवा टाईम मॅनेजमेंट काय. आणि दुसरा प्रश्न आहे, तुझ्याकडे सगळ्या मोठमोठ्या अधिकाऱ्यांचे नंबर आहेत, तुझं वेळोवेळी कौतुक झालेलं आहे, तुला असं वाटतं का मी इतरांपेक्षा वेगळे किंवा त्याचं घमंड तुझ्यात येतो का? एवढं स्पष्टीकरण द्यायचं आहे भूषणला.
सर, तुम्ही सांगता घमंड येतं का? मी पण सर गरिबाचा मुलगा आहे, सोबतच गेलो सगळे विद्यार्थी, तर घमंड यायचा विशेषच काय?
शाबास. तयारी कशी करतो?
तर तयारीचं असं आहे, तर शिक्षक, तसंच थोडंसं इंटरनेट आणि बाकी पुस्तकात सापडलं तर पुस्तक, असे या तिघ माध्यमांचा वापर करून एकत्रीकरण करून जे होतं तो माझा अभ्यास.
शाबास.
विद्यार्थी मित्रांनो, खूप वेळा असं झालेलं आहे, चांगले चांगले मुलाखत देणाऱ्यांना प्रश्न घरी दिले जातात, तयारी करून या म्हणून सांगितलं जातं आणि तरी त्याचा पण पोपट झालेला आम्ही पाहिलेला आहे. म्हणजे प्रश्न विचारला काही, उत्तर दिलं काही आणि सगळं काहीतरी भरकटत गेलं. एका विद्यार्थ्याने भरकटू दिलं नाही. याच्या सगळ्या मुलाखतीमागचा 2-3 गोष्टी मी तुम्हाला एक त्याचा सारांश म्हणून सांगतो. गुणवत्ता आयुष्यामध्ये तुमची कोणीही दाबू शकत नाही. दुसरी गोष्ट, तुम्ही इंटरनॅशनल स्कूलमध्ये गेलात काय ना ICSEमध्ये गेलात काय, CBSEमध्ये गेलात काय, जिल्हा परिषदमध्ये गेलात काय, तुमच्यात करण्याची कुवत असली तर तुमच्या आयुष्याचं यश तुम्हाला मिळवता येतं. तिसरी गोष्ट, ज्या विद्यार्थ्याला ज्या ज्या शिक्षकाने घडवलेलं आहे त्याचं नाव बदलता येत नाही.
याला जे दोन शिक्षक यांनी नावं सांगितले, त्याच्या हृदयावर कोरलेली त्यांची नावं आहेत. तशी ज्या ज्या विद्यार्थ्यांचं आयुष्य ज्या ज्या शिक्षकांमुळे बिघडलं ते पण ड्रॉप करतायत नाही. म्हणून आम्हा सगळ्यांचं नाव त्यांच्या आयुष्य घडणाऱ्यांच्या यादीमध्ये कसं येईल यासाठी माझे सर्व सहकारी शिक्षक बंधू भगिनी पण प्रयत्न करतील आणि विद्यार्थी पण याचा एक आदर्श घेतील की आम्हाची स्पर्धा स्वतःबरोबर आहे, मी दुसऱ्याबरोबर स्पर्धा करणार नाही. मागच्या वर्षापेक्षा या वर्षी मी सरस होईल आणि अशा पद्धतीने आत्मविश्वासाने जर प्रवास केला तर तुम्ही यशस्वी व्हाल. भूषणचं विद्यालयाच्या वतीने, संस्थेच्या वतीने, प्राचार्य आणि आम्हा सर्व शिक्षकांच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन. Scout guide clap.